नगरसेवक आनंद चंदनशिवे हे प्रभागापुरतेच नेते आहेत, बसपाचे लीडर नाही, अशी टीका बसपाचे उमेदवार राहुल सरवदे यांनी केली.
बसपाच्या वतीनं मंगळवारी राहुल सरवदे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता बसपाचे महासचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले तसंच बसपाचे शहर पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. दरम्यान प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी नगरसेवक आनंद चंदनशिवे हे उपस्थित नाहीत का असा प्रश्न विचारला असता बसपाचे उमेदवार राहुल सरवदे म्हणाले की आनंद चंदनशिवे हे प्रभागापुरतेच नेते आहेत, ते बसपाचे पदाधिकारी नाहीत. आपण ही निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
बहुजन समाज पार्टी कमीत कमी 500 जागा या भारत देशामधून लढणार आहे. सगळ्यात मोठी ताकद, देशातली 3 नंबरचे ताकद बहुजन समाज पार्टी आहे. आता बहुजन समाज म्हणजे यात सगळेच आले, त्या सगळ्याची म्हणून ही पार्टी आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहीण कुमारी मायावती या देशाच्या प्रधानमंत्री बनतील अशा हिशोबाने आमची ताकद पुढे चालू आहे. ही गर्दी जे BJPचे नगरसेवक आहेत, तुम्ही बघितलं असाल, हे नगरसेवक तिकडे गर्दी वाढवली आणि लोकात एक संभ्रम निर्माण केला. BJPचे लोक मतदान तर करणार नाहीत वंचित आघाडीला, पण काँग्रेसची धडकी भरण्यासाठी या BJPच्या नगरसेवकाला आणि त्यांच्या चेल्यांना या प्रकाशच्या मागं त्यांनी उभा केलेला आहे.
दरम्यान बसपाचे महासचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांना विचारलं असता त्यांनी आनंद चंदनशिवे हे वैयक्तिक कारणानं बाहेर गेले असल्यामुळं ते उपस्थित नाहीत अशी स्पष्टोक्ती दिली.
एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यांना कुठलाही विकास कोणत्याही समाजाचा करायचा नाही आणि या अर्थानंच त्यांनी 70 वर्ष या देशामध्ये कार्यभार चालवला आहे. निश्चितपणे यावेळेला 2019ला बहीण कुमारी मायावती ह्या देशाच्या पंतप्रधानपदी आरूढ होणार आहेत. त्यासाठी सोलापूर शहर जिल्ह्यातून ज्या दोन्ही लोकसभा आहेत त्या दोन्ही लोकसभेमध्ये आम्ही प्रखरतेने या ठिकाणी लढा देत आहोत. हा वैचारिक लढा आहे आणि विचाराच्या वारसांचा लढा आहे. त्यामुळे या आम्हाला खात्री आहे की यावेळेला राहुल सरवदे साहेबांच्या स्वरूपानं या ठिकाणी एक चांगली मजबूत उमेदवारी पार्टीला मिळाली आहे. त्यांच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये समाजामध्ये एक नवचैतन्य निर्माण झाले आहे.
आनंद चंदनशिवे या आपल्यासोबत आज दिसले नाही.
तो वार्डापुरता आहे,
तो काही कारणवश आले नसतील,
तो वार्डापुरताच आहे, वार्डापुरता लीडरमध्ये तो येणार नाही, तो वार्डापुरत्या वार्डात राहील.
नगरसेवक आहेत, त्यामुळे ते
या प्रसंगी नगरसेविका स्वाती आवळे, समाधान आवळे, बसपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.